नमस्कार. आज आपण नारायण उपनिषदामध्ये 26 ते 33 आपण श्लोक बघणार आहोत आणि आजचा आपला पहिला भाग हा समाप्त होणार आहे. आपला पहिला मयूरव हा संपेल आणि आपल्याला तोपर्यंत टेक्निकली आपल्याला झूमवर हे नारायण उपनिषद ब्राह्ममुहूर्तावर घेता येईल. तो तूर्तास आपण व्हिडिओ काढतोय, तो टाकतोय, 2-4 दिवसांनी यूट्यूबला टाकतोय. का तर हे जे काही ज्ञान आहे ते सर्वांपर्यंत पोहोचावं. पण झूमला जेव्हा समोरासमोर याल त्यावेळी तुम्हालाही काही प्रश्न विचारता येतील, काही अर्थ विचारता येईल, मलाही त्या दृष्टीने अभ्यास करता येईल. तर आजचा हा 26वा श्लोक, एष हि देशः प्रादिशोनु सर्वः पूर्वो हि जातः स उगर्भे अंतः स विजायमानः स जनिष्यमाणः जत्यंग मुखास्तिष्ठति विश्वतो मुखः. आता या श्लोकाचा अर्थ असा आहे की दिशा, उपदिशा हे सर्व काही एकट्या व्यापून राहतो, सर्वांच्या आधी जन्माला येतो, ब्रह्मांड गर्भातून विराट रूपाने तो राहतो. देव, पशु, नर, नारी याद्वारे हीच भिन्न रूपाने प्रकट झालेली आहे. म्हणजे ही जी काही पशु, नर, नारी हे सगळे जे आहे ते भिन्न रूपाने प्रकट झालेली, प्रत्येकाचा आत्मा होऊन सर्वांच्या हृदयात राहतो, ती परमात्म्याची ही दिव्य मुखे सगळीकडेच शोभतात. मग आपल्या ज्या गीतेमध्ये सांगितलंय की हजारो मुखांचा हा भगवंत आहे, त्याचं इथं कुठेतरी परामर्श येतोय. 27वा, विश्वतश्चक्षुरुतः विश्वतो मुखो विश्वतो हस्त उत विश्वतस्पात स बाहुभ्यां धमती संपत्रपतत्रै द्यावा पृथिव्ये जन यन देव एकः. परमात्मा हा अद्वितीय असून सर्वत्र त्याचे पाय, हात आहेत. त्याच्या नेत्रांची, मुखांची गणना करणेही अशक्य आहे. सर्व काही हा पाहतो, सांगतो, स्वीकारतो, सर्व कामे हाच करतो आणि हा सर्वत्र वास करतो. याची व्यापकता लक्षात येण्यासाठी भगवंताचे अवयव वरील प्रमाणे कल्पना करून सांगितलेले आहे. त्याची सत्ता अखंड अव्यय आहे. त्याला वस्तुतः कुठलेही अंग नाही.
त्याच्या सत्तेमुळे जीव बरी वाईट कर्मे करतो आणि त्या योगेच धर्म अधर्म हेही घडून येतात. वासना, बुद्धी, शक्ती हे पंख त्यांनी जीवाला दिलेले आहेत. त्या योगाने कर्म करण्याची प्रेरणा जीवाला लाभते. याच देवाने त्रिभुवन निर्माण केलेले असून मानवाने त्याचे ज्ञान मिळवून घ्यावे. यानंतर आता वेन नावाच्या गंधर्वाची एक गोष्ट सांगितलेली आहे. एक मिनिट. वेनंस्तस्त पश्यन् विश्वा भुवानिनी विद्वान यत्र विश्वभवत्येकनीडं यस्मिन् संचैक ओतप्रोतश्च विभुः प्रज्ञाशु तद्योचे अमृतं नु विद्वान गंधर्वो नाम निहितं गुहासु त्रीणि पदा निहिता गुहासु यस्तद्वेतत् सवितुः पिता सत्. वेन नावाचा एका गंधर्वाचा व्यवसाय गायन व नर्तनाचा होता, तरी तो सद्गुणांनी संपन्न होता. त्याची जगन्मोहिनी कला त्याला बाधक झाली नाही, कारण त्यांनी आपले गायन नर्तन हे ईश्वराला अर्पण केले होते. उदंड लोकप्रियता मिळूनही तो उन्मत्त झाला नव्हता. कलावंत असूनही तो नीतिमान होता. नादब्रह्माच्या बळाने त्याचे चित्त एकाग्र झाले आणि निष्काम प्रेमभक्तीने तो शुद्ध झाला. एके दिवशी त्याला साक्षात्कार झाला आणि त्याला कळले की ही सर्व त्रिभुवनात ही एकच सद्वस्तू आहे, भरून राहिली आहे. भिन्न सगुणांचे जीव, पक्ष्यांचा समुदाय जसा एका घरट्यात राहतो, परंतु त्यामध्ये द्वेष नसतो, त्याप्रमाणे विश्वाच्या घरट्यामध्ये हे सर्व जीव राहतात असे समजून घेऊन आपण समाधानाने राहावे. सर्वांना नामरूप समानता देणं अशक्य आहे, परंतु शब्द विचार करून आत्मीयता वाढवणे हे सोपं आहे. सुखी व सद्वृत्त अशा कुटुंबामध्ये सर्व माणसे जशी सुखाने नांदतात त्याप्रमाणे मानवाने जगामध्ये राहावे. वस्त्रात जसे उभे आडवे धागे गुंफले जातात त्याचप्रमाणे ब्रह्म विश्वामध्ये ओतप्रोत भरून राहिलेले आहे. सर्व भूतांच्या ठिकाणी हा वास करतो. विश्वोत्पत्ती, स्थिती, लय याचा आश्रय म्हणजे ब्रह्मच आहे, कारण ते अद्वितीय रूपाने व्यक्त झालेले आहे. असे ब्रह्मज्ञान होताच वेनला अतिशय हर्ष झाला आणि वेन म्हणजेच ध्येय किंवा इष्टहेतू हे आपले नाव आज सार्थ झाले असे त्याला वाटले. अनुभवाला आलेले ज्ञान गंधर्वाने व्यक्त केले. त्याच्याकडे जे आदराने व जिज्ञासेने आले त्याने ते समजावून सांगितले. स्वभावतः जे गुप्त व खोल असे, जे साधकाला ध्यानामुळे दिसू लागते, विश्वोत्पत्ती, स्थिती आणि लय किंवा लयाच्या अवस्थेत स्वप्न, जागृती, सुषुप्ती किंवा भूत, वर्तमान, भविष्य तिन्ही काळात सर्वाठाई सारखेच राहिलेले, विविधतेमुळे त्याच्या रूपाला कुठलीही बाधा येत नाही, हे जो पूर्णपणे जाणतो व त्याप्रमाणे वागतो असा ज्ञानी महिमावंत होतो. त्याचा पिताही त्याला वंदन करू लागतो, कारण तो ब्रह्मवेत्ता ब्रह्मज्ञानामुळे ब्रह्म होतो. व्हिडिओ थोडा लांबतोय, त्यामुळे आपण आज इथेच थांबतोय. नारायणं नमस्कृत्य नारायण चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्.